वर्धा जिल्ह्यातील तळेगाव येथील असंख्य मुस्लिम लोकांचे पोलीस अधीक्षक वर्धा यांना निवेदन सादर. रामगिरी महाराज व आमदार नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी, असंख्य मुस्लिम लोकांची मागणी. नाशिक परिसरातील गावात तथाकथित कथाकार रामगिरी नावाच्या व्यक्तीनं व आमदार नितेश राणे यांनी इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबरबाबत आक्षेपार्ह विधान केल्याने मुस्लिम समाजातील जनतेच्या भावना दुखावल्या. या कारणामागे राजकीय कारस्थान असण्याची शंका निर्माण होतीये. भारत देशातील सर्व धर्म समभावाचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं सातत्यानं होत आहे. ही अत्यंत चिंताजनक बाब असून महाराष्ट्रातील वर्तमान भारतीय जनता पार्टीचे सरकार अशा कथाकारांना व साधना प्रोत्साहित करून लोकांच्या भावना भडकावण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे रामगिरी नावाच्या कथाकारानं मोहम्मद पैगंबरच्या संबंधात चुकीची विधानं केली, त्यावर तत्काळ पोलीस कारवाई करून कठोर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी व गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच ही यापुढे अशा प्रकारचे कोणतेही विधान कोणत्याही व्यक्तीच्या मार्फत कोणत्याही धर्मप्रत्ययाच्या संदर्भात केली जाऊ नये. भारतीय संविधानातील धर्मनिरपेक्ष भूमिकेचा आदर देशातील व राज्यातील सर्व नागरिकांनी करावा, यासाठीचं वातावरण निर्मितीचे काम शासन व प्रशासनाने करावे, अशा प्रकारची मागणी तळेगाव आष्टी जिल्हा वर्धा येथील असंख्य मुस्लिम बांधवांनी तळेगाव आष्टी येथील ठाणेदार मार्फत आपली मागणी निवेदनातून केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.